रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
चालू करू. आज आम्ही इथे सगळेजण वीस एकवीस तारीख फेब्रुवारीला जी डब्ल्यू सी डी एक्झाम झाली तर त्या ती एक्झाम रद्द करण्यासाठी आलो, कारण त्या एक्झाममध्ये खूप गैरप्रकार झालेला आहे. अमरावती इथं स चक्क ड्रीमलँड सेंटरवर चक्क उत्तरे पुरवण्यात आलेली आहे, ते पण हॉल तिकीटवर प्रिंट करून. आणि आमच्या सगळ्यांचे हॉल तिकीट जमा करतात एक्झाम सुरू झाल्यावर, आणि त्या मुलाचं हॉल तिकीट कसं काय ज- घेतलं नाही आणि त्याच्या हॉ त्याचा हॉल तिकीटवर फोटोसुद्धा नव्हता आणि फो ब्लॅक अँड व्हाईट होतं आणि ए बी सी डी असे पूर्ण कोडमध्ये पूर्ण आणि शफलिंग असतात तिथले क्वेश्चन, पण त्यांना कसं ॲक्युरेट क्वेश्चन माहिती आणि त्याचा आन्सर हेच आहे हे सगळं. आणि खूप ठिकाणी असं होते की लाईट जाणं अचानक, तिथला सी सी टी व्ही बंद होणं आणि त्याला दुसऱ्या सिस्टीमवर बसवणं, आणि आमच्या सगळ्यांचा पेपर होतो आणि त्या मुलाचा पेपर नाही होत, तो तिथेच थांबतो, त्याला जास्त टाईम दिला जातो. हे सगळा गैरप्रकार जे होत आहे आणि आम्ही यासाठी हजार हजार रुपये फीस भरत आहोत, तरीसुद्धा आम्हाला असेच सेंटर देत आहेत. आम्ही आठ दिवस आधीपासून म्हणलं होतं की एक्झाम रद्द करा, जर टी सी एसकडे खूप साऱ्या एक्झाम आहेत, तेव्हा आमची मागणी फेटाळली आणि आम्हाला असं आश्वासन दिलं होतं की तुमची तुमच्या एक्झाममध्ये कोणताच गैर गैरप्रकार होणार नाही, तरीसुद्धा झाला. तर आता आम्हाला ही एक्झाम रद्द करूनच पाहिजे आणि दुसरी एक्झामचा शेड्यूल तुम्ही लवकरात लवकर टी सी एसने घ्यावा.
आहेत. काय मागणी आहे तुमची?
सर, आम्ही डब्ल्यू सी डी एक्झामची जी आम्ही अ, रद्द करण्यासाठी मागणी आम्ही चार पाच दिवस अगोदरपासून सुरू केली होती एक्झामच्या. आम्ही त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना, त्यांच्या मंत्र्यांना आम्ही ट्विटर वॉर केले होते, त्यांना मेल केले होते, पण आम्हाला तिकडून त्यांचा काही व्यवस्थित पॉझिटिव्ह रिप्लाय आला नाही आहे. आणि त्यांचं एक पत्र परिपत्रक आम्हाला त्यांनी पाठवलं होतं, जे की सार्वजनिक केलं होतं त्यांच्या वेबसाईटवर, की आम्ही जी एक्झाम घेणार आहोत ते सहासष्ट केंद्रावर घेणार आहोत अठ्ठावीस जिल्ह्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये सी सी टी व्ही असेल, सगळं तर नियंत्रण असेल आणि कुठलाही गैरप्रकार होणार नाही. पण आम्ही त्यांना ऑलरेडी सांगितलं होतं सर, तलाठी भरती जी झाली होती त्यांच्यामध्ये पण असाच गैरप्रकार झाला होता, असेच पेपर फुटण्यात आले होते आणि आमच्यासारख्या गोरगरीब लोकांचं, स्टुडंटचं खूप साऱ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि परत होऊ नये. तुम्ही हे एक्झाम कॅन्सल करा आणि परत T T C S I on digital सेंटरवर तुम्ही हे कंडक्ट करा. भलेही तुम्हाला चार पाच दिवस वेळ लागू द्या, आम्ही त्याला तयार होतो. जर एक्झाम पोस्टपोन केली असती सा चा- चार पाच दिवस तर आम्ही सगळेजण त्याला सहमत होतो. आणि हे पण त्यांना मी मेन्शन केलं होतं मेलमध्ये, ट्विटरमध्ये, सगळीकडे आम्ही Social मीडियावर त्यांना सांगितलं होतं, पण त्यांच्याकडून आम्हाला काही रिप्लाय आला नाही. आणि नंतर त्यांनी एक्झाम एवढं होऊन पण एक्झाम त्यांनी घेतली वीस आणि एकवीस तारखेला. एकवीस तारखेला त्यांनी दुपारचा पेपर अमरावतीमध्ये, त्या सेंटरचं नाव आहे बघा, A R and associate Dreamland centre, येथील पेपर त्या मुलाच्या हॉल तिकीटवर, तुमच्या सगळ्यांनाच माहिती आहे, पेपरमध्ये पण आहे, न्यूजमध्ये आहे, न्यू लोकमतमध्ये आहे, सगळ्या न्यूजवर आहे.
Dreamland.
नॉन टेक्निकल आणि टेक्निकल ह्या सगळ्यांचे answers A B C D असे देण्यात आले होते. मग हा पेपर फुटला कसा? त्यांच्याकडे आन्सर कुठून आले? झेरॉक्स कुठून काढले त्यांनी? त्यांनाच अधिकाऱ्यांना कुठलं कसं काय पुरवलं? आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे सर, टी सी एसनी हा पेपरसाठी कलर झेरॉक्स मागितली होती. हे सगळ्यांना माहिती आहे, ऑल Maharashtra त एक्झाम देतो ना स्टुडंट, ते कलर झेरॉक्स नाही आहे, ते हॉल तिकीट हे ब्लॅक अँड व्हाईट आहे, तुम्ही बघू शकता. मग आमचा एकच मुद्दा आहे आमच्या सगळ्या स्टुडंटचा, जर परीक्षा रद्द झाली नाही तर आम्ही सगळे विद्यार्थी हे आम्ही आंदोलनाला आम्ही तयार आहोत आणि आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय सरकारला जाग येणार नाही. त्यासाठी आम्ही पूर्ण स्टुडंटकडून आमची सरकारला एकच मागणी आहे, रद्द झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, डब्ल्यू सी डी एक्झाम रद्द झालीच पाहिजे.